भाऊ आलेले आहेत, रवी पवार.
कुठले काका तुम्ही? हां? बीडचे. आम्ही पण त्या साईडचे आहोत. मी आष्टी नगर. मुलांसाठी वडापाव आणले होते.
मी त्यांना सांगून गेलतो, म्हणलं वडापाव तुम्हाला 100% आणणार.
वडापाव तुम्हाला बीडचे काका.
त्यांना दे बरं तुझ्या हाताने.
इथे किती किती दिवसाचा मुक्काम तुमचा इथं आता?
बघा लहान पोरं सकाळी.
किती झाले? 4.5 वर्ष. होय.
घ्या ना फोडा, बघा बघा आधी.
हे नितीन सर आहेत, त्यांच्या यूट्यूबला चॅनल आहे. नितीन सर त्यांच्या यूट्यूबला चॅनल आहे.
मी त्यांना सांगितलं होतं.
हां.
हे कसं कुऱ्हाड बनते बघा यांच्याकडं. यांच्याकडे सगळं कुऱ्हाड. अजून काय काय बनतंय काका तुमच्याकडं?
कुऱ्हाडी, खुरपी, विळे.
काढ ना ती, बंद कर हात.
तिला दे, बारकी बोललेलं, बारकीला दे, बारकीला.
काढ ना, दे लवकर त्यांना, पप्पाला बी दे. नाही, आत्ता दे एक. दे ना. मी विचारून गेलतो का नाही? एकदम गरम तेव्हा बघा कुऱ्हाड याच्यात टाकायची. बरं बरं, नंतर का, नंतर का. लोखंडाचं काम लय डेंजर आहे.
तिथे त्यांनी बनवून ठेवलेलं आहे.
हा हा, ही ही अवजार आहेत त्यांचे. हे लिंब काढायचं. ती काठ्या आपले बांबूच्या काठ्यात ना. हा, जयश्री कोणत्याला बगाडे कोण नाही, फळाचे दुकान आहेत ना त्याचे शेजार लावले. जरी कोणाला यायचं असेल तरी आताचे खुरपे खुरपे करता ना?
ते खुर्ची त्यांनी
हा हा, दार दार खुरपे आहेत. किती रुपयाला खुरपे ही?
ते 50
आणि ही
30 रुपये.
कुऱ्हाड?
400, 300, 350.
दोन्हीकडचं बाजू कोरडे आहे.
हा.
हां, टाचे मारते तो ते आहे का?
600 साला.
स्लॅबची का?
स्लॅबला टाचे मारायला.
हा हा हा,
ते.
बरं आहे ना. कोळसा तर विकतच आणावं लागत असेल रानातून, तर काही इथे लाकूड बिटाय संबंधच नाही त्यांना लावून. भारी भारी. चालू द्या मग तुमचं. हा.